कुरुंदवाड नगर परिषदेचे मुख्याधिकारी आणि कार्यालयीन अधीक्षक यांची शहरातील जनतेविषयी आक्षेपार्ह संभाषण करणारे ध्वनिफीत सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने शहरामध्ये आज तणाव निर्माण झाला. शहरवासियांनी नगर परिषदेचे समोर मुख्याधिकाऱ्यांच्या विरोधात घोषणाबाजी करत आंदोलन केले. या ध्वनिफीत प्रकरणी तात्काळ कारवाई करावी अशी मागणी कुरुंदवाड पोलिसांकडे करण्यात आली आहे.
काही ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्याबद्दल गावच्या वतीनं एक निवेदन दिलेलं आहे. त्याबाबत त्यांनी तो पेनड्राईव्हसुद्धा एक आमच्याकडे दिलेला आहे. त्याबद्दल वरिष्ठांशी चर्चा करून आणि त्या पेनड्राईव्हमध्ये ज्या काही ऑडिओ क्लिप आहेत त्याची सत्यता पडताळून त्याप्रमाणे पुढील कारवाई करीत आहे. आणि माझ्या कुरुंदवाडच्या जनतेला आणि संयमी जनतेला असं माझं आव्हान आहे, सध्याची पूर परिस्थिती आहे, त्यांनी शांततेने घेऊन याबाबत योग्य ती कायदेशीर कारवाई होईल.
या ध्वनिफितीमध्ये कुरुंदवाड शहरातील नागरिक आणि टेंडर मंजूर करण्याबाबत व्यक्तिशः नावे घेऊन मुख्याधिकारी आणि अधीक्षक यांच्यात आक्षेपार्ह चर्चा करण्यात आली आहे. ही ध्वनिफीत आज सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने शहरात एकच खळबळ उडाली.
आज सकाळी चेअरमन साहेबांनी बोलले त्या पद्धतीने मी 5-6 फोन केले, फोन एंगेज लागतोय, लागला तर उचलत नाहीत. आणि फडणवीस साहेबांनी फोन लावला, तहसीलदारांनी फोन लावला तरी फोन उचलत नाहीत. हे एक अधिकारी आहेत, सक्षम अधिकारी आहेत आणि अशा वेळेला, आपत्तीच्या वेळेला जर तुम्ही फोन उचलणार नसलात तर तुम्ही घरात बसावं, कारण तुमची जबाबदारी आहे प्रत्येकाचा फोन घेणं. कुठल्या वेळेला कुठलं वाईट संकट येईल हे सांगता येत नाही, त्यामुळं आपण प्रत्येक वेळेला सगळ्यांचा फोन घेणं गरजेचं आहे. अशा वेळेत सुद्धा जर तुम्ही फोन उचलत नसाल तर तुम्ही या काम करायच्या लायकीचं नाही साहेब.
दमडीचा अरे याची अवकात काय? तो कुरुंदवाडच्या लोकांची नावं ठेवतोय, त्याची अवकात आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही. असे जवान कोण? पायतान कोण?
या आंदोलनात शहर बचाव कृती समितीचे सुनील कुरुंदवाडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अभिजित पवार, माजी उपनगराध्यक्ष प्राध्यापक सुनील चव्हाण, तानाजी आलासे आदी सहभागी झाले होते. BPNसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.